गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपण दोन आकडा जो असतो जन्मतारखेतला त्याच्यावर बोलत होतो. दोन अजिबात नसला तर आपल्याला कोणाशी बोलावं असं वाटत नाही. एक दोन असला तर आपण चार चौघांसारखे सगळ्यांशी संवाद साधू शकतो. खूप जास्त दोन असले तर आपला आपल्या मनावर कंट्रोल नसतो आणि आपण आपलं आयुष्य सोडून इतरांच्या आयुष्यामध्ये मग्न होऊन जातो, आपला आपल्या आयुष्यावरचा फोकस ढळतो वगैरे अनेक गोष्टी आपण ह्याच्या आधी पाहिल्या. सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन आकडा जो आहे त्यानिमित्ताने आपल्याला थोडंसं आज अध्यात्माची एक किनार घ्यावीच लागणार आहे. कारण दोन आकड्यावर प्रभाव आहे तो चंद्राचा आहे आणि चंद्र म्हणजे मन आणि मन म्हणजे विचार. एखादा व्यक्ती दारू पितो किंवा दारूच्या आहारी जातो आणि एखादा व्यक्ती अजिबात दारूच्या थेंबाला स्पर्श करत नाही. आपण एकाला तामसिक म्हणतो, एकाला सात्विक म्हणतो. एखादा ऑकेजनली पार्टीमध्ये घेत असतो पण नेहमी घेत नाही, त्याला राजसिक म्हणतो. हे सगळं कॅटेगरायझेशन जे आहे, डिमार्केशन जे आहे, हे आपण करतोय. मुळात तो व्यक्ती काय आहे, एकाला का एवढं प्यावंसं वाटतं, एकाला का अजिबात प्यावंसं वाटत नाही, एकाला मध्ये मध्ये मोह होतो, मध्ये मध्ये नको वाटतं, असं का होतं? हे सगळं मनाच्या कारकत्वावर अवलंबून आहे, मनाच्या मध्ये येणाऱ्या विचारांवर अवलंबून आहे, हे आपण लक्षात घेत नाही. ज्या वेळेला आम्ही ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करतो, अनेक प्रकारच्या कुंडल्या समोर येत असतात, त्यावेळेला आमचं मन सुद्धा बऱ्याचदा अस्वस्थ होतं, बऱ्याचदा खुलून उठतं, बऱ्याचदा ही ईश्वराची जी सगळी काही सृष्टी आहे आणि हे जी एक अव्याहतपणे सतत चालू आहे, दर सकाळी सूर्य उगवते, दर संध्याकाळी तो मावळतोय, दर रात्री चंद्र येतोय उदयाला, फक्त अमावास्येला नसतो, पौर्णिमेला तो फुल पूर्ण कलेने असतो. हे सगळं अव्याहतपणे वर्षानुवर्ष युगानुयुग चालू आहे. हे कोणीतरी चालू ठेवलं आहे का हे आपोआप चालू राहिलंय, हा शोध अजूनही मानवाला लागला नाहीये. ऋषीमुनींनी सांगितलं ह्याच्या मागे जी एक प्रचंड मोठी शक्ती आहे त्या शक्तीचा किंचितसा आभास सुद्धा आपल्याला अजून झालेला नाहीये. मग आपण त्यांना देव म्हटलं आणि सगळं दैवाधीन करून सोडून दिलं. मुळात हा विचार आहे की एकाच राशीच्या अनेक जातकांमध्ये स्वभाव वैशिष्ट्ये एवढी भिन्न कशी असू शकतात. ज्योतिषशास्त्राने बारा राशी कल्पिलेल्या आहेत आणि त्याच्याप्रमाणे नऊ ग्रह कसे ते त्यात प्लेस्ड आहेत, सत्तावीस नक्षत्र बारा भागांमध्ये बारा स्थानांमध्ये ते डिवायडेड आहे. हे सगळं का केलंय माहितीये का? तर तुमचा आयुष्याचा आरसा तुम्हाला दाखवण्यासाठी केलंय. आपले संत म्हणतात ना, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. याचा अर्थच आपल्याला कळला नाही. आपण ते अभंग पाठ करून बदा बदा म्हणत बसलो भजन म्हटल्यासारखं. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. एकाला विठ्ठले आवडी झाली आणि एकाला विठ्ठल आवडत नाही, असं का व्हावं? आपण स्वामींचा तारक मंत्र म्हणतो, निशंक हो निर्भय हो मनारे. कोणाला निर्भय व्हायला सांगितलंय, कोणाला निशंक व्हायला सांगितलंय? तुम्हाला नाही, तुमच्या मनाला सांगितलंय. कारण मन हे विचारांचं कारक आहे आणि मनावर अधिराज्य आहे चंद्राचं, आणि चंद्र हा दोन आकड्यावर प्रभाव ठेवून आहे. सगळं जे काय आहे ते आपल्या विचारांमध्येच आहे. आपणच सगळं करतोय. मलाच असं वागावं असं वाटतं, मला चांगलं वागावं असं वाटतं, मला राग येतोय, मला आनंद होतोय, मला आत्ता असं वागावं असं वाटतंय, नंतर असं वागावं असं वाटतंय, मला ह्याच्याशी चांगलं जुळवून घ्यावं असं वाटतंय, ह्याच्याशी भांडावं असं वाटतंय, याला मारावं असं वाटतंय. सगळं जे काय होतं ते मला वाटतंय. माझ्या मना लागो छंद गोविंद असं म्हटलंय. माझ्या मनाला मी वळण लावायचा प्रयत्न करतोय, मला नाही, मनाला. समर्थाने मनाचे श्लोक लिहिले, मनाचे श्लोक लिहिले, तुमच्यासाठी नाही लिहिले, मनाचे श्लोक लिहिले. कारण कंट्रोलिंग काय आहे तर मनच आहे शेवटी. त्या वेळेला एखादा माणूस दारूच्या किंवा इतर अन्य व्यसनांच्या आहारी जातो आणि इतका आहारी जातो की त्याला त्याच्याशिवाय दुसरं काही सुचतच नाही. त्यावेळेला त्याचं जे मन आहे ते कमकुवत झालेलं असतं काही ठराविक ग्रहांच्या प्रभावामुळे. बऱ्याचदा माझ्या असं अनुभवाला येतं की एकाच राशीच्या, एकाच प्रकारच्या, एकाच नक्षत्रातल्या अनंत कुंडल्यांमध्ये चंद्राची जी प्लेसमेंट आहे ती जे तिघांना, तीन ज्या ग्रहांना आत्तापर्यंत दूषणं दिली गेलेली आहेत ते म्हणजे शनी, राहू आणि केतू. एका हिंदी ज्योतिषाने त्यांना राकेश म्हटलं होतं, राहू केतू शनी. तर ह्या तीन ग्रहांना दोषच दिला गेलेला आहे फक्त. ह्यांच्यामुळे सगळं वाईट होतं, ह्यांच्यामुळे काही वाईट होत नाही. तुम्ही जी वाईट कर्म केलेली आहेत ना ती भोगून घेण्यासाठी हे तुमच्या राशीला येतात. तर माझा मुद्दा असा आहे की एखाद्या सेवाभावी परमेश्वर परायण असलेल्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जर चंद्राला राहू, शनी किंवा केतूने ग्रासलं असेल आणि तसंच कॉम्बिनेशन दुसऱ्या एका जातकाच्या कुंडलीत असेल तर दोघांचंही वागणं समसमान असायला हवं, तसं नसतं. कारण जे चांगले ग्रह आहेत, गुरूंसारखे, गुरु आहे की सूर्य असेल किंवा आणि काही ग्रह असेल, त्यांच्या चांगल्या प्लेसमेंटमुळे हे जे वाईट झालेलं आहे हे दुरुस्त होत असतं.
चंद्राला शनी, राहू किंवा के जास्त शनी आणि राहूने जर ग्रासलं असेल, ग्रासलं म्हणजे त्याला युती केली असेल किंवा त्याच्यावर दृष्टी असेल आणि चंद्र कमकुवत होत असल्यामुळे जर मनावरचा कंट्रोल सुटून तुम्हाला ॲडिक्शनकडे तुम्ही झुकणार असाल, व्यसनाधीनता तुमच्यामध्ये येणार असेल, बाई बाटलीमध्ये तुम्ही रमणार असाल, अशी जर कंडिशन निर्माण झाली असेल तर ते पो ते प्लॅनेटरी प्लेसमेंट ज्या ज्या कुंडलीत आहेत त्या त्या कुंडलीतले सगळेजण तसेच व्हायला पाहिजेत असं ते लॉजिक काम नाही करत. जर त्यांच्या कुंडलीमध्ये काही चांगल्या ग्रहांच्या पॉवरफुल प्लेसमेंट असतील तर ते तसं होत नाही. आता ह्यावर तुमचा माझा काही कंट्रोल आहे का? काही कंट्रोल नाही आपला. ते इतकं व्हास्ट आहे ना की ते स्वतःचीच कुंडली स्वतः समजून घ्यायला काही वर्ष जातील. परंतु आपला कंट्रोल कशावर आहे मग? तर आपला कंट्रोल स्वतःवर आहे, मनावर आहे. परत आपण मनाने घेतलं पाहिजे की हे काय आहे सगळं, का बाबा माझ्या बाबतीत असं होतं आणि का त्यांच्या बाबतीत चांगलं होतंय. तर ज्यांच्या बाबतीत व्यसनाधीनता येत नाहीये फारशी किंवा अजिबातच येत नाहीये, जे ईश्वरपरायण आहेत तेच कॉम्बिनेशन असून सुद्धा ह्याचाच अर्थ त्यांच्या पूर्वजन्मामध्ये त्यांनी केलेली चांगली कार्य ही वाईट कार्यांपेक्षा जास्त आहेत. जे व्यसनाधीनतेकडे झुकत आहेत किंवा आणखीन काही वाईट गोष्टींकडे झुकत आहेत त्यांची गतजन्मीची चांगली कर्म ही वाईट कर्मांपेक्षा कमी आहेत. त्यामुळे त्यांच्या पत्रिकांमध्ये क्रूर ग्रहांच्या प्रभावामुळे ते आज मनाने कमकुवत झाले. त्यांना स्वतःच्या भावनांवर विजय मिळवता येत नसल्या कारणाने ते व्यसनाधीनतेकडे झुकत आहेत. इतका साधा सोपा सरळ अर्थ आहे. हा असा का, तो तसा का, ह्याच्यापेक्षाही ह्याच्या प्रत्येक गोष्ट आपण मनानेच करतोय बरं का. माझ्या मनात असं आलं, माझ्या मनात तसं आलं, त्या मनाचा कारकच चंद्र आहे. त्यामुळे त्याला दोन ह्या आकड्याला हार्मोनाइज करणारा आकडा म्हटलं गेलाय. म्हणजे हार्मनी म्हणजे काय, चार लोकांशी कसं वागायचं. अंकशास्त्राला थोडीफार नाही, बरीच लिमिटेशन्स आहेत, मर्यादा आहेत. ज्योतिषशास्त्र खूप व्हास्ट आहे, खूप खोलात जातं. पण एक जनरल तुम्हाला फरक कळावा आणि दोन आकड्याच्या निमित्ताने हा कळावा म्हणून हा सगळा प्रपंच मी आत्ता केलेला आहे. अध्यात्म म्हणजे जगण्याची कला आहे. अध्यात्म म्हणजे माळा टिळे लावणं आणि बकत ध्यान लावणं नव्हे.
त्यामुळे आज हा उल्लेख करणं मला फार गरजेचं झालं. सगळं जे काय आहे ते मनाभोवती रोटेट होत आहे. तुमचं मन आत्ता किती कमकुवत आहे आणि किती स्ट्रॉंग आहे, ते तसं का आहे, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो म्हणजे ते कमकुवतपणातनं बाहेर पडून ते स्ट्रॉंग होईल, हे येणाऱ्या काळात आपण समजून घेऊच. परंतु जर माझा माझ्या मनावर कंट्रोल नसेल तर मी केव्हा पटरी उतरीन हे सांगता येत नाही. आज इथेच थांबतो. पुढच्या भागात आपण आणखीन विस्ताराने मन आणि दोन आकडा दोन्ही समजावून घेऊ. भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.